हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत अजून एक रेसिपी शेअर करणार आहे जी आम्हाला पर्सनली खूप आवडते, मी नेहमी बनवत असते. गव्हाच्या पिठापासून एक छान असा चटपटीत नाश्ता आपण बनवणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले. इन केस तुमच्याकडे जर कणिक उरलेली असेल तर तुम्ही ती कणिकसुद्धा वापरू शकता. वरून फक्त तुम्हाला मेथी टाकायची. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात बारीक चिरून घेतलेली मेथी टाकलेली आहे. पीठ आपल्याला खूप पोळींचं मळतो तसं नरम मळून नाही घ्यायचं आहे, थोडंसं कडक ठेवायचं आहे, जसं आपण डाळ चिखल्यांना घेतो ना अगदी तसं. तर हे पीठ मी आता मळून थोडंसं 5 मिनटं रेस्टसाठी ठेवते. 5 मिनटानंतर थोडंसं तेल लावून पीठ परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून घेते मी. तुम्ही एकदा हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. जसं आपण पास्ता बनवतो ना, तर पास्ता तुम्ही याला पास्ता पण म्हणू शकता, पण हेल्दी आहे, मैद्यापासून बनलेला नाही आहे. तर इथे मी ते जे गोळे केले होते त्याच्या पोळ्या लाटून घेतल्या बारीक आणि त्याचा असा रोल करून घेतला. आणि जसं आपण भाकरवडी कट करतो ना अगदी तसं छोटे छोटे साईजमध्ये कट करायचं आहे. तुम्ही याला वेगळा शेप पण देऊ शकता आणि फिंगरने मी फक्त त्याला काय करते, दाबून घेते बोटाने. तर ह्या अशा पद्धतीचा शेप मी त्याला दिलेला आहे. सिम्पल आहे खूप आणि अगदी 10-15 मिनिटात बनवून हा नाश्ता तयार होतो. लहान मुलांना प्रचंड आवडतो, कारण थोडंसं छान चायनीजचा पण फ्लेवर त्याला आपण देणार आहोत, तर खूप हेल्दी होतो तो. तर हे अशा पद्धतीने मी काय करते ना, सगळ्या पोळ्या लाटून आणि ह्या शेपमध्ये हा पास्ता तयार करून घेते. इथे मी जशी मेथी ॲड केली ना, तुम्ही त्याच्याऐवजी पालकसुद्धा ॲड करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळा पास्ता मी तयार करून ठेवलेला आहे. आणि ही रेसिपी मी कधीतरी बघितली होती आणि भरपूर वेळा ट्राय केली, म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करू. तर इथे मी 2 ग्लास पाणी घेतलं आहे पॅनमध्ये, थोडंसं मीठ आणि तेल टाकून पाणी उकळू दिलं आणि मग त्याच्यामध्ये हे जे काही पास्ता आहे त्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे 5 मिनटासाठी, म्हणजे तो शिजून जाईल. शेवटी ते गव्हाचं पीठ आहे ना, मग त्याला आपल्याला शिजवायला लागेल. 5 मिनटं शिजवल्यानंतर हे अशा पद्धतीचं थोडं शिजलेलं आहे आणि मी काय करते ना, आता हे स्ट्रेन करून घेते, म्हणजे पाण्यातून जाळीने काढून घेते. पॅनमध्ये 2 पळ्या तेल टाकलं आहे मी आणि त्याला आता आपण जिरे मोहरीची छान कडकडीत फोडणी देऊयात. त्याच्यानंतर मी घेतले आलं लसूण आणि एक हिरवी मिरची. आलं लसूण मी किसून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर घेतलं एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा लसूण आलं वगैरे छान आपल्याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत किंवा ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायचं. नंतर टोमॅटो पण खूप मोठ्या साईजचा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते. मिठाने काय होईल ना, टोमॅटो सॉफ्ट होईल आणि हे जे टोमॅटो वगैरे आहेत ते आपल्याला छान सॉफ्ट शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर पावडर मसाले टाकले, हळद टाकलं, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा आपल्या घरातलं जे काही काळा मसाला असतो रेग्युलर तो मसाला घातलेला आहे. हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण जे पास्ता शिजवला होता त्याचं जे पाणी होतं ना, हा मसाला शिजवायला 2-1 चमचे ते पाणी टाकायचं आणि हे बघा असं सॉफ्ट करून घ्यायचा मसाला. आणि याच्यामध्ये चायनीजची थोडीशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी शेजवान चटणी टाकली 1 चमचा आणि 1 चमचा टोमॅटो केचप टाकलेला आहे. टोमॅटो आपण जास्त घालतो म्हणून टोमॅटो केचप कमी टाकलं.
त्याच्यानंतर हा शिजवलेला पास्ता याच्यामध्ये आपल्याला सॉटे करून घ्यायचा आहे. वरून अजून 1-2 चमचे मी पास्ता शिजवल्याचं जे पाणी होतं ना तेच घातलेलं आहे आणि याला आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे आपण, जर तुम्हाला अजून गरज वाटली तर त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. 5 मिनटं वाफेत बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं, म्हणजे मसाले छान मिक्स होतात. आणि मग नंतर त्याच्यामध्ये बटर घालायचं, त्याला छान बटरी फ्लेवर पण येतो आणि खायला मुलांना पण जास्त करून आवडतं. आणि वरून आपल्या श्रद्धेनुसार कोथिंबीर मातेला टाकायचं, तुम्हाला जेवढी टाकायची असेल तेवढी टाका, त्याच्याने टेस्टच छानच लागते. सो मी आता हे छानपैकी मस्त मिक्स करून घेते आणि आपला हा चटपटीत गव्हाच्या पिठापासून बनवलेला घरच्या घरी हेल्दी नाश्ता तयार आहे. तुम्ही बघू शकता दिसायला खूप टेम्पटिंग आहे आणि खरंच सांगते खायलासुद्धा खूप चविष्ट लागतो. माझ्या आरूला खरंच खूप आवडतो. चला मी आता याला गरमागरम सर्व करते आणि घरातल्या मेंबर्सला देते खायला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन एक रेसिपीसोबत.